नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro Soldier Tourism and Training सेंटरमध्ये मी Laxman Mane पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही पाहत आता सध्या हा माझा नव्याने सुरुवात झालेला हा ॲग्रो सोल्जरचा फार्म आहे. तर खूप सारे शेतकरी आहेत ज्यांना माझ्या फार्मचा पत्ता माहिती होत नाही. तर माझा औरंगाबाद जालना रोड हा माझा फार्म आहे, अगदी हायवेलाच आहे माझा फार्म. जो औरंगाबाद जालनाचा मेन हायवे आहे त्या रोडलाच लागून माझा फार्म आहे आणि शहरापासून अगदी तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर कोणत्याही वेळेला तुम्ही जरी आला तर तुम्हाला येण्या जाण्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत.
आतमध्ये आल्यानंतर तुम्ही तुमच्या समोर असतील कडकनाथ. हे माझे सध्या चार महिन्याचे कडकनाथचे पक्षी आहेत. त्यांच्यासाठी पिण्याचं आणि खाद्याचे भांडे ठेवलेले आहेत. रात्रीला बसण्यासाठी पाईप याच्यावरती ते बसतात. बाजूला एक कंपार्टमेंट आहे, त्या कंपार्टमेंटमध्ये सध्या हे सहा सात महिन्याचे ग्रामप्रिया होते ते. इकडं बाजूला कॉकरेलचे पक्षी आहेत आणि त्यामध्ये कडकनाथ आहेत आणि असे ब्लॅक अँड व्हाईट असे दिसायला पण चांगले दिसणारे कॉकरेल आणि कडकनाथ. हे अडल्ट कडकनाथ आहेत चार महिन्याचे. अजून एक दीड महिन्यानंतर अंड्याला सुरुवात करतील. अगदी गावरानसारखीच वाढ असणारा कॉकरेलचा पक्षी अतिशय सुंदर आहे झालेला, वजन वाढ पण खूप चांगली झालेली आहे. इकडं बाजूला माझ्या फार्मला इकडं गावरान पक्षी आहेत, ससे आहेत, मग त्यामध्येच गिनी फाऊल आहेत आणि बदकसुद्धा आहेत. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा माझ्या फार्मच्या आतमध्ये येता त्यावेळेस काहीसं चित्र तुम्हाला पाहण्यास मिळेल. आणि सगळं काही एकत्र नांदतात असं नाही की खूप सारं खर्च करावा लागला, खूप साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या करा ठेवण्यासाठी करावं लागलं, असं काहीही नसताना अतिशय कमी खर्चामध्ये, जेवढा कमी खर्च करता येईल तेवढा कमी खर्चामध्ये हे तयार केलेलं आहे.
अशा प्रकारे हा माझा ॲग्रो सोल्जर नावाचा प्लांट उभा राहिलेला आहे. तर माझ्या फा फार्ममध्ये आता जे काही सुविधा आहेत त्या सुविधा तुम्हाला जर आणखी मिळवायच्या असतील तर माझ्याशी नक्कीच संपर्क साधा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बाजूला जे रेड कलरचं घंटाचं बटन दाबलेलं आयकॉन, बेलचं आयकॉन, त्याला नक्की दाबा, जेणेकरून माझा जो काही नवीन व्हिडिओ असेल तो तुम्हाला लवकरात लवकर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.